नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारावर गोवा राज्यातून धुळे शिरपूर मार्गे गुजरात राज्याकडे एक टाटा कंपनीचा ट्रक या वाहनात बेकायदेशीररित्या विदेशी दारूची वाहतूक होणार आहे या संदर्भात माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने नगाव गावाजवळ सदर ट्रक थांबून विचारपूस करण्यात आली. मात्र चालक उडवाउडवीचे उत्तर देत असताना सदर ट्रकची झाडाझडती घेतली असता ट्रकमध्ये रॉयल ब्लू व्हिस्की लिहिलेले 950 बॉक्स, एकूण 41,04,000 रुपये किमतीची व्हिस्की आणि ट्रक असा एकूण 63,04,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून चालकास ताब्यात घेण्यात आले आहे. पुढील तपास पोलीस करीत आहेत.
गोपनीय माहिती मिळाली होती, गोवा राज्यातून अवैध दारू ही गुजरात राज्याकडे धुळे मार्गे जाणार आहे. त्या पद्धतीने नाकाबंदी लावली असता माहितीमध्ये मिळालेले टाटा कंपनीचे कंटेनर हे जेव्हा नगावजवळ आम्हाला सापडले, त्याच्यातील आरोपींना, त्याच्या ड्रायव्हर आणि त्याच्या साथीदाराला विचारपूस केली असता त्यांनी सुरुवातीला उडवाउडवीचे उत्तरं दिले. त्यांच्या समक्ष गाडीतील मुद्देमाल चेक केला असता गाडीमध्ये रॉयल ब्ल्यू माल्ट व्हिस्की नावाचे दारूचे बॉक्स मिळून आले. एकूण 950 बॉक्स आहेत. 41 लाखाचा अंदाजे मुद्देमाल आहे आणि 22 लाखाचे कंटेनर असा एकूण 63 लाखाचा मुद्देमाल आपण ताब्यात घेतलेला आहे. पुढील कारवाई पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करून याच्यातील तयार करणारे व विकत घेणारे त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांना गुन्ह्याच्या कामी ताब्यात घेऊन पुढील कारवाई करण्याची तजवीज केलेली आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.